ती कुठं करायची तुम्ही आम्हाला सांगितलं पाहिजे. कुणाची इच्छा कशी आहे ते आम्हाला कळवा, आमची इच्छा आहे. एक दोन दिवसामध्ये मी तुम्हाला, तुम्ही आम्हाला आज तारीख आहे पाच आहे, आज पाच आहे, आज दोन आहे, आज दोन तारीख आहे, हां सहा किंवा सात तारखेच्या अगोदर दिलं तर सोमवारपासून आपण रॅली काढू. एक रॅलीचं नियोजन, एक ज्या दिवशी सकाळी रॅली होईल त्या दिवशी काय करायचं नाही, दुसऱ्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी दोन बैठका आपण घ्यायच्यात. हे आपल्या पक्षातर्फे, आपल्या पार्टीतर्फे आपले नेते येतील आणि आपण जर एखादा कोणी येत असेल, प्रदेशला विचारू आपण, जर कोणी एखादा नेता येत असेल तर <coughs> त्यांना घेऊन आपण हे काम करायचं आहे. आणि <coughs> महत्त्वाचं म्हणजे तुम्ही डोक्यावर काही ओझं घेऊ नका, सगळं ओझं आम्ही घेणार आहोत. फक्त सांगायचं कुठं घ्यायचं, काय घ्यायचं आणि ती कशी घ्यायची रॅली एवढं सांगा. नाही तर शेवटी आम्ही जी मॅनेज करणार आहोत त्याला आपण सगळ्यांनी साथ द्यायचं एवढंच आहे. मी हे सांगायला जिथं बोलवलं सगळ्यांना, तुम्हाला जिथं जिथं तुम्हाला असं वाटतं की आमच्या इथे ही रॅली होऊ शकते तर तुम्ही ती रॅली कसं आम्हाला नियोजन सांगा, तशी व्यवस्था आम्ही करू. आणि त्या भागामध्ये जिथं रॅली ज्या दिवशी होते त्याच्या दोन दिवसानंतर आणखीन एक दोन बैठका आपण त्या भागात घेणार आहोत. एक टॉप टू एक शेवटच्या बॉटममध्ये कुठे आपण बैठक घेऊ असं माझं म्हणणं आहे. अशी व्यवस्था तुम्ही स्वतः वैयक्तिक लक्ष देऊन, असं समजू नका की मी अध्यक्ष आहे मला कुठं अधिकार आहेत, हे अधिकार मी तुम्हाला दिले समजून चाला आणि तुम्ही कुठं कुठं जर सांगत असाल आम्ही ते यायला तयार आहोत आणि बैठक घ्यायला तयार आहोत. आणि ह्या येत्या सोमवारपासून, असं निरीक्षक साहेब, येत्या सोमवारपासून ह्या सगळ्या गोष्टी रेग्युलर सुरू होतील असं मला वाटतं. ज्या आणि आपल्याला महत्त्वाचा सांगायचा उद्देश आहे की सोलापूर शहरामध्ये राष्ट्रवादीसाठी आमदार आपले शरदचंद्रजी पवार साहेबांनी एक जागा सोडली, ती म्हणजे शहर उत्तरची, ते महेश कोठे साहेबांसाठी सोडलेली आहे. त्यामुळे तिथं आपल्याला जास्तीत जास्त लक्ष द्यावं लागणार नाही, हा नियम आहे. कारण का माहिती आहे का की एक सीट तिथं दिली असली तरी ते आपण प्रयत्न करू आणि त्यांना निवडून तिथे येणं गरजेचं आहे. आणि आपला आता उद्देश एकच आहे, हात जरी असला, ताईंचा हात दाखवला का हो? हा आहे, त्यांचा हात आहे तिथे. मी सकाळी आमच्या बोळपड्याला रागवलं की ताईच्या बाजूला फोटोला हात लावा म्हणलं, नाही इलाज आपलं ते करावं लागतं म्हणलं. आणि आता आपली तुतारी ही विसरायची नाही, हा नियम आहे. माझी सगळ्यांना शपथ आहे की तुम्ही लोक तुतारी बिलकुल विसरायचे ना. शरद पवार साहेबांनी सांगितलं तुतारी घेतली की काम लागा, कामाला लागायचं आहे, एवढं मी सांगतो. आणि आपण प्रणितीताई शिंदेंना भरघोस मतांनी निवडून आणण्यासाठी वैयक्तिक आपले आपण प्रयत्न करू, इमाने इतबारे काम करू असं मी त्यांना सगळं शिकवतो. आणि आपण कोणाची, आम्ही सर शेखर माने साहेब, आम्ही कोणाचीही वाट बघणार नाही आणि आम्ही कोणाच्या इथे या म्हणणार नाही. पण कारपुरी साहेब, आपण आपल्या कामाला लागलो, कुठं आमची जर चूक होत असेल तर आमचं कान पकडा आणि सांगा हे असं काम करा, आम्ही काम करायला तयार आहोत.